त्याची खासियत आणि मास्टर की हो आणि कुस्ती शोधे सर्व पैलवान मित्र वस्ताद मंडळी सर्वांच्या मनात दिली जाणार नाही.
पालाच्या
वन अधिकारी शेंडगे साहेब यांच्या मनाला आनंद वाटतो. आमच्या कुस्ती कॉमेंट्रीचं कौतुक करून वन अधिकारी शेंडगे साहेब यांच्याकडून मी कुस्ती निवेदक युवराज केचे आणि आमचे सहकारी राजाभाऊ देवकाते आमच्या दोघांसाठी दोन दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. कुस्तीची कॉमेंट्री ही वस्तुस्थिती समोर काय चालू आहे हे योग्य टायमिंग आठवावं लागतं, त्याच्याबद्दल काय बोलायचं कसं बोलायचं वाटवावं लागतं, नंतर प्रेक्षकापुढे पटवावं लागतं, काय अंगलोट आलं तर मिटवावं लागतं. बोलणारा एकटा असतो, ऐकणारे अधिक असतात. शब्द शस्त्र आहे, प्रत्येक शब्द विचारपूर्वक बोलावा लागतो. काना मात्रा वेलांटी उकार आलेल्यापैकी कोण मुक नाही, सगळ्यांना बोलता येतं, पण त्या बोलण्यात काही दम असावा लागतो, दर्द असावा लागतो, तेव्हा शक्य होतं.
आणि इतकं पैसे घेऊन बी तुमची बॅटरी चार्जिंग झाली नाही.
कोण म्हणलं?
जरा मी म्हणतो जरा जोरात भाषण करा.
कुस्ती तगडी चालू झाली. उमेश मथुरा विरुद्ध सिकंदर शेख अशी कुस्ती चालू झालेली आहे. ऐतिहासिक कुस्ती मैदान, या कुस्ती मैदानाचं खास आकर्षण असणारी ही कुस्ती महाराष्ट्राचा पैलवान सिकंदर विरुद्ध मथुरेचा पैलवान उमेश मथुरा अशी कुस्ती लागलेली आहे. इकडं हर्षवर्धन सदगे विरुद्ध बाळा शेख अशी कुस्ती लागलेली आहे. दोन तगड्या कुस्त्या चालू आहे. मैदानमध्ये तीन महाराष्ट्र केसरी लढताय, दोन महाराष्ट्र केसरी पंचायत. या महाराष्ट्राचे पाच महाराष्ट्र केसरी आखाडे आहेत. आमदार केसरी किताबाची लढत चालू झालेली आहे. शेंडगे साहेब वन अधिकारी यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी पुन्हा दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद शेंडगे साहेब वन अधिकारी. जबरदस्त मैदान, खचाखच भरलेलं मैदान. याच माध्यमातून देवकार्य, देशकार्य आणि धर्मकार्य घडत असतंय. येणारी तरुण पिढी निरोगी आणि निरस्ती राहावी, सशक्त आणि बलशाली व्हावी, यासाठी मामांचा हा टास आहे. मगाशी सांगितलं, शरीर माध्यम खरं धर्म साधन. याच ध्येयानं मामांनी खऱ्या अर्थानं या तालुक्यामध्ये आमदार झाल्यापासून बारा ते तेरा तालमी उभा केल्या. राजश्री शाहूराजांची विचारधारणा मामांनी जपली. गाव तिथं तालमी, गाव तिथं हनुमान मंदिर आणि मानाची चांदीची गदा आखाड्यात आलेली आहे.
कोळेकर पैलवान आणि अनिल बापू पवार आमदार केसरीची गदा घेऊन आखाड्यावरती गेलेले. एकमेव कुस्ती चाललेली आहे. पंजाची पकड झाली, गर्दन खेच झाली. वारंवार एकमेकाच्या ताकदीचा अंदाज आलेला आपल्याला. भात्यातले बाण काढा आणि धनुष्यावर योजना आखा. हर्षवर्धन सदगीर आणि बाळारपीचे कुस्ती सुटलेली आहे. पटावर पट चालू झालेला आहे, पटाला घुसलेला आहे उमेश मथुरा.
ओ आणि
जनसागरला उदार आलेला आहे. ओ माईक माईक माझ्या जवळचा माईक कुणाजवळ कोणी दिलाय मला इथे?
सिकंदर सिकंदर शेखने कब्जा घेतला उमेश मथुराचा. तगडी कुस्ती, जबरदस्त मैदान, काही घडू शकत. येणारी तरुण पिढी सशक्त व्हावी.
के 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 साहेब, फॉरेस्ट ऑफिसर शेंडगे साहेब यांच्याकडून दोघालाही अतिशय चांगली कॉमेंट्री वाटली म्हणून दोघाला पाचशे पाचशे दिले, ते माझ्याजवळ आहे.
बोला बोला. हा, राहू द्या तुमच्यापाशी. जबरदस्त कुस्ती आणि सिकंदर आक्रमण झाला. एक
त्याची खासियत आणि मास्टर की हो आणि
धन्यवाद. मैदान संपलेले. धन्यवाद. अतिशय शांततेत मैदान पार पडल्याबद्दल तमाम कुस्ती शौकीन, सर्व पैलवान मित्र, वस्ताद मंडळी, सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो आणि झालेली सेवा ईश्वर चरणी अर्पण करतो. आमच्या वाणीला विराम देतो. बोलण्याच्या योगामध्ये कोणाचं मन दुखावलं असेल तर मोठ्या मनाने माफ करा, माफी मागतो आणि मैदान संपला असं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.